महाराष्ट्र राज्यातील मराठा समाजातील विश्वसनीय वधूवर सूचक संस्था असलेली अखंड मराठा समाज व मराठा सोयरीक संस्थेच्या वतीने नाशिक रोड येथील कदम लॉन्स येथे 92व्या भव्य मराठा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये प्रथम नाव नोंदणी करत वधूवरांनी एकमेकांचा परिचय करून देत सुमारे 800 वधूवर व त्यांचे पालक या मेळाव्यास उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन महाराष्ट्र माझा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष विकास बंटी भागवत, त्याचप्रमाणे विठ्ठल प्रसाद प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय कुमार गायधनी यांनी केले होते. याप्रसंगी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष नितीन ठाकरे, नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे निवृत्ती महाराज अरंगळे, कुटेसर शिवजन्मोत्सव सोहळा नाशिक रोडचे माजी अध्यक्ष किशोर जाचक, शिवजन्मोत्सव समिती नाशिक रोड सर्व पदाधिकारी अतुल धोंगडे, दिनकरराव आढाव, शरद जगताप, शंकरराव सोमवंशी, DG Patil Malunjkar, Fakirrao Kadam, Chhaya Zade, Shivaji Sahane, Shivaji Handore, Nitin Chide, Ram Kadam आदींचा मोठ्या संख्येने मान्यवर तसेच सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे वधूवर व पालक उपस्थित होते.